शुभविवाह या मालिकेच्या 27 नोव्हेंबरच्या भागामध्ये इकडे आता अपूर्वा आणि भूमी दोघी जणी बोलत आहेत आणि खरं तर आता या भागाच्या शेवटी आपल्याला अपूर्वा आणि रागिणी यांचा भूतकाळ 6 वर्षापूर्वीचा कसा जोडला गेलाय, काय जोडला गेलाय याची इत्यंभूत माहिती आता मिळणार आहे. एपिसोडच्या शेवटाला खूप मोठं रहस्य उलगडणार आहे. इकडे आता अपूर्वा सांगत असते, हे बघ भूमी, काहीही झालं ना तरी तुमचा खेळ यावेळेला समाप्त होणार आहे. यावरती भूमी सांगते, ठीक आहे अपूर्वा, तुला जे काही करायचं ते कर, या घरामध्ये छोटी जाऊ म्हणून तू आलीस आणि त्याचा मी तुला मान देण्याचा प्रयत्न करतेय. तो मान घ्यायचा नाही घ्यायचा हा निर्णय तुझा असणार आहे. याच घरात राहून आता इकडे उगाच सगळ्या लोकांवरती कुरघोडी करून घरामध्ये फूट पाडून तुला काय मिळणार आहे हे मला माहीत नाहीये, पण एक छोटी जाऊ म्हणून तुला या सगळ्यामध्ये आता इकडे काहीही झालं तरी सुद्धा माझा रिस्पेक्ट करणं हे गरजेचंच आहे आणि या घरच्यांचा सुद्धा. पण कदाचित तुला हे सगळं जमणार नाहीये, कारण मुळातच कसं आहे ना, तुला रिस्पेक्ट किंवा हे सगळं हे कशाशी खातात हे माहितीच नाहीये, कारण तुला तुझी फॅमिलीच नाहीये. फॅमिली असती तर कदाचित तुला आता समजलं असतं की या सगळ्यामध्ये आता फॅमिलीचा रिस्पेक्ट काय असतो, पण तुझ्याकडून तरी मी काय अपेक्षा करणार आहे, तुझ्याकडून मी काहीही अपेक्षा करत नाहीये, असं म्हणत ती आता अपूर्वाला चांगलीच धमकावती आहे. आणि अपूर्वा मात्र आता तिला फोन आलाय. अपूर्वाला फोन आलाय की मॅडम अहो, ज्या एरियाची चौकशी करण्यासाठी तुम्ही सांगितली होती त्या एरियाची चौकशी करण्यासाठी आता इकडे आम्ही परवानगी मागितली होती आणि ती परवानगी आपल्याला मिळालेली आहे. अपूर्वा म्हणते व्हेरी गुड, आता तिकडचं इन्व्हेस्टिगेशन लवकरात लवकर सुरू करायचं आहे, असं म्हणत अपूर्वाने आता इकडे कॉन्स्टेबलला इशारा दिलाय आणि त्यानंतर भूमीकडे येत ती सांगते, तुमचा खेळ संपलाय. एकदा का सत्य समोर आलं ना की देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला जे काही बसवले ना त्यानंतर जेलमध्ये रवानगी करायला कमी नाही करणार, असं म्हणत अपूर्वा भूमीला धमकी देते. भूमी जराशी घाबरले, पण आकाशने तिला सांगितलेलं आहे की तू चिंता करू नकोस, मी आहे तोपर्यंत काहीही होणार नाहीये किंवा मी या सगळ्यामध्ये आता काहीही होऊ देणार नाहीये. त्यामुळे भूमी जराशी निश्चिंत आहे की काहीतरी आकाश करेल किंवा आकाश तिकडे गेलाय त्याला काहीतरी माहिती कळेल. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे सगळं क्राईम सीन जिथे म्हणजे घडलंय त्या ठिकाणी do not डिस्टर्बचे बोर्ड लावलेत आणि त्यानंतर सगळीकडे खुदाई चालू आहे. अपूर्वा सांगत आहे सगळीकडे खोदा, एकही ठिकाण असं नाही सुटलं पाहिजे की आपल्याला इव्हिडन्स आपल्या हातातून निघाला पाहिजे. बरं प्रेक्षकांनो, पौर्णिमाची इन्व्हॉल्वमेंट एकदम विचित्र दिसते आणि पौर्णिमा कुणाला फोन करते हे मात्र काही माहीत नाहीये, पण पौर्णिमाने फोन करून सांगितलंय की तुम्ही जे काही मला काम दिलं होतं ते काम मी व्यवस्थितरित्या केलेलं आहे आणि आता अपूर्वावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे. काहीही झालं तरी अपूर्वा तिचं काम पद्धतशीररित्या करेल आणि या सगळ्यामध्ये अपूर्वा आता इकडे आपण जे काही सांगितलंय ते नक्कीच आता करायला लागेल. ती सांगते, मी माझं मेसेजचं काम सुद्धा पद्धतशीररित्या केलेलं आहे आणि कोणत्याही कामामध्ये माझी दिरंगाई झालेली नाहीये आणि अपूर्वा 100% तिला दिलंय ते काम ती नक्कीच करणार आहे, त्यामुळे चिंता नसावी. जो आपला प्लॅनिंग आहे त्या प्लॅनिंगप्रमाणे सगळं होणार आहे. मी पण तिकडेच चालले. आता इकडे काहीतरी महत्त्वाचं काम करण्यासाठी पौर्णिमा सुद्धा आता तिकडे चालले काय हे अजूनही गुलदस्त्यातच आहे. तोपर्यंत पौर्णिमा विचार करते, काहीही झालं तरी या सत्याचा शोध आता अपूर्वाने घेतलाच पाहिजे. त्याच वेळेला खरं सत्य काय आहे हे समोर येणार. आता प्रेक्षकांनो, पौर्णिमा कोणासोबत बोलत होती? रागिणी जिवंत आहे का? रागिणी आणि पौर्णिमाचं पुन्हा एकदा साटलोटं आहे का? नक्की काय आहे हे कळत नाहीये. मग रागिणी जिवंत आहे तर सापळा कोणाचा सापडलाय? अनेक गूढ प्रश्नांची उत्तरं शेवटी मिळणार असतात. अपूर्वा त्या ठिकाणी येते आणि त्यानंतर ती सांगायला लागते की ही टाकी खोला, ही पाण्याची टाकी जी काही बंद आहे ना ती पाण्याची टाकी खोला. मग आता सगळीकडे शोधून झालेलं असतं आणि त्यानंतर मग आता पाण्याची टाकी खोलण्याचा आदेश येतो. तोपर्यंत अपूर्वाला संशय आलाय की कोणीतरी आपल्यावरती पाळत ठेवतोय का? आणि त्याच वेळेला आकाश एका झाडाच्या मागे लपलाय. झाडाच्या मागे लपून आता तो आपण दिसणार नाही याची काळजी घेतोय. पण इकडे आता अपूर्वाला साधारण काहीतरी हालचाल दिसले म्हणून अपूर्वा त्या दिशेने पाहते तर तिला आकाश दिसलेला आहे. ज्या वेळेला तिला आकाश दिसतो म्हणून ती एक एक पाऊल पुढे येते, कोण आहे तिकडे असं म्हणत ती पाहायला लागते. पण त्यावेळेला आकाश अशा पद्धतीने लपलाय की तो दिसणार नाही. इकडे तोपर्यंत भूमी खूपच अस्वस्थ आहे आणि तिला कळतच नाहीये की तिकडे नक्की काय घडलं असेल, कसं घडलं असेल, आकाश कशी पद्धत हँडल करेल. तोपर्यंत मानसी येते आणि ताई काय झालं, तू खूपच अस्वस्थ दिसती आहेस, काही प्रॉब्लेम आहे का असं ती म्हणायला लागते. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते ती, नाही तसं काही नाहीये ग. म्हणजे यावरती ती म्हणते, अगं काय झालंय ताई, तू सांगशील का मला, तू बोलशील का? यावरती भूमी आता विचार करते काय नक्की तिकडे घडलं असेल, कुणाला बोलू कुणाला विचारू काहीच कळत नाहीये. आकाश तिकडे अजूनही गेलेला असेल. तोपर्यंत इकडे आता टाकीचं झाकण उघडण्यासाठी अनेक जण प्रयत्न करतायत, टाकीचं झाकण उघडणं शक्य होत नाहीये. मग स्वतः अपूर्वाने पुढाकार घेतलेला आहे. अपूर्वा स्वतः हातामध्ये कुदळ घेते आणि कुदळ घेऊन ती आता आपटायला लागते. अपूर्वा हे सगळं करत असताना तोपर्यंत कॉन्स्टेबल तिची मदत करतात. मदत करत आता इकडे असताना तो झाकण उघडलं जातं. झाकण उघडलं गेल्यावरती मग आता आतमध्ये एक मानवी सांगाडा आहे आणि त्यानंतर आता इकडे त्याचे सगळे अवशेष कलेक्ट करण्यात आलेले आहेत. ज्या वेळेला मानवी सांगाडा समोर आलाय तेव्हा आकाशला खूप मोठा प्रेक्षकांनो धक्का बसलाय. म्हणजे आता रागिणी आत्याचं सगळं सत्य समोर येणार आणि रागिणी आत्याचं सत्य समोर आल्यानंतर मग आता आपण अडकले जाऊ का? अपूर्वाला तर संशय आलेलाच आहे की आपण या केसमध्ये इन्व्हॉल्व आहोत, पण या सगळ्या केसमध्ये आपल्या विरुद्ध हिला पुरावा सापडेल का?
एक न हजार शंका आता आकाशच्या मनामध्ये येत आहेत. नक्की काय घडणार, कसं घडणार याच्याबद्दल तो थोडासा साशंक आहे. बरं, हे सगळं चालू असताना मग आता इकडे ह्या मानवी सांगाड्याचे सगळे अवशेष गोळा करण्याची आता इकडे अपूर्वा तयारी करते. अपूर्वा सांगते की लवकरात लवकर हे सगळे अवशेष गोळा करा आणि आता आपल्या इथे घेऊन चला. आकाशने ते अवशेष पाहिले आणि त्याला खूप मोठा धक्का बसलेला आहे. काय करायचं, आपण तर इथे बसून आत्ता तरी काहीच करू शकत नाही आहोत, कारण अपूर्वाच्या हातात ऑलरेडी ते सॅम्पल लागलेले आहेत असा आकाश विचार करतोय. पण हे सगळं चालू असताना मग आता आकाश धावत पळत घरी आलेला आहे. भूमी घाबरले, काय झालं आकाश, बोल ना आकाश, काय झालं तिकडे? यावरती आकाश म्हणतो काही नाही, त्या ठिकाणी मानवी सांगाडा सापडलेला आहे. आता नक्की ती पुढे काय करणार याच्याबद्दल आपल्याला काही कळायला मार्ग नाहीये, कारण आता त्या सगळ्यामध्ये तो सांगाडा रागिणी आत्याचा होता आणि या सगळ्यानंतर मग जर का आता आपण अडकलो गेलो तर नाही नाही, मला खूपच भीती वाटते. आणि आता तो तिथे घडलेला सगळा प्रकार सांगतो की मागच्या वेळेला सुद्धा आता मी तिकडे गेलो होतो, मागच्या वेळेला गेलो होतो त्यावेळेला सुद्धा आता मी ते टाकीचं झाकण काढत असताना अपूर्वा तिकडे पोहोचली होती. अपूर्वाने तिकडे सुद्धा मला पाहिलं होतं. नाही नाही भूमी, काहीतरी गडबड असू शकते. आणि त्यानंतर मग आता अपूर्वाला आत्ता तर त्या टाकीचं झाकण काढल्यावरती त्याच्यामध्ये तर आता सगळा सांगाडा सापडलाय. मग आता अपूर्वा या सगळ्यामध्ये काय करेल मला कळतच नाहीये. हा सगळा सांगाडा घेऊन आता अपूर्वा निघालेली आहे पोलीस स्टेशनला. पोलीस स्टेशनला आल्यावरती ती तिच्या आता हवालदाराला सांगतेय, मला काय वाटतं माहितीये का, आपण या सगळ्यामध्ये आता ह्या सांगाडा कुणाचा आहे हे शोधलं पाहिजे. सांगाडा तर सापडलाय पण तो अजूनही रागिणी पटवर्धन यांचा आहे, याच्यावरती शहानिशा झालेली नाहीये, ती शहानिशा करणं गरजेचं आहे. यावरती कॉन्स्टेबल म्हणतात काय करायचं, त्यावरती ती सांगते तिची शहानिशा करण्यासाठी एकमेव आपल्याकडे मार्ग आहे तो म्हणजे DNA taste, आणि या DNA टेस्टसाठी सॅम्पल आपल्याला अथर्वचे लागतील आणि ते सॅम्पल मिळवणं हे खूप मोठं कठीण आहे किंवा ते लपून छपून मिळवायला लागतील. यावर ते कॉन्स्टेबल म्हणतो पण मॅडम लपून छपून का मिळवायचे, मुळातच जर का आपण ऑफिशियल नोटीस काढली तर ऑफिशियल नोटीस काढून आपण या सगळ्यामध्ये आता जर का त्यांना विचारलं आणि त्यांनी या सगळ्यामध्ये ऑफिशियली आपल्याला सांगितलं देतील ना सॅम्पल. यावरती आता इकडे भूमी इकडे सांगायला लागते म्हणजे अपूर्वा की नाही नाही असं करू शकत नाही आहोत आपण, कोणालाही संशयाच्या बेसिसवरती DNA sample मागू शकत नाहीयेत, ते नक्कीच नकार करू शकतात. म्हणजे खरं तर काहीही झालं तरी सुद्धा आपल्याला चोरूनच चोरूनच हे सगळं करावं लागणार आहे. काहीही झालं तरी सुद्धा आपण एक गोष्ट करायची आहे की या सगळ्यामध्ये आता चोरून हे सगळं करायचं, मी तुम्हाला सॅम्पल आणून देते आणि कुणाच्याही नजरेत येणार नाही अशा पद्धतीने आपल्याला हे सॅम्पल आता लॅबमध्ये टेस्टिंगसाठी द्यायला लागतील. अथर्वचे केस किंवा एखादा दुसरा DNA sample मी घेऊन येईन आणि त्यानंतर मगच पुढचं इन्व्हेस्टिगेशन आपलं सुरू होईल, असं म्हणत रागिणी इकडे आता अपूर्वाच्या डोक्यामध्ये गुपचूप सगळं करायचं आहे, जेणेकरून कोणीही सावध व्हायला नको किंवा कोणीही या सगळ्यामध्ये ॲक्शन घ्यायला नको. बरं, हे सगळं चालू असताना मग ती सांगते ठीक आहे, ते आहेत ना त्याचं हे घ्या, मी सॅम्पल दुसरे जे द्यायचे ते घेऊन येईन, असं म्हणत ती आता लगेचच रागिणी आकाश इकडे टाकी काय संबंध असेल, नक्कीच ह्या खून झालाय रागिणीचा, तर मग त्या खुनामागे संबंध असणार आहे आकाशचा, हे तिच्या डोक्यामध्ये टिक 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 करतंय आणि तिला या सगळ्यामध्ये आता इकडे हे राहून राहून वाटतच आहे. बरं, हे सगळं होत असताना ती आता पुढचं प्लॅनिंग सुरू करते आणि ती सांगते DNA test केल्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय नाहीये. आणि त्यानंतर मग आता आकाश आणि भूमी हे आलेले आहेत ते म्हणजे इकडे बाहेर पोलीस स्टेशनच्या बाहेर येऊन आता इकडे भूमी सांगते आकाश म्हणजे बघ ना, आपण ह्या इन्स्पेक्टरना मानकवडेंना भेटायला आलोय खरे, पण हे मानकवडे आपल्याला मदत करतील का? मगापासून त्यांनी आपला फोनसुद्धा उचलला नाहीये. यावरती आकाश म्हणतो हे बघ, ते या केसमध्ये इन्व्हेस्टिगेशन करतायत अपूर्वाच्या सोबत, अपूर्वासोबत त्यांचं इन्व्हेस्टिगेशन चालू असल्या कारणाने आपल्याला या सगळ्यामध्ये एक गोष्ट कळेल की नक्की तिचं इन्व्हेस्टिगेशन कुठच्या मार्गावरती आहे किंवा नक्की तिचं इन्व्हेस्टिगेशनचं काय चाललंय, हे जर का आपल्याला समजलं तर आपल्यासाठी खूप आनंदाची गोष्ट असणार आहे ना. म्हणून आपल्याला काहीही झालं तरी सुद्धा ह्या सगळ्याचा मनकवडे करून आता इकडे शोध घ्यायलाच पाहिजे. आणि त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते भूमी, पण आकाश, यावरती आकाश म्हणतो नाही, जर या सगळ्यामध्ये आता म्हणजे कोण आपल्याला मदत करू शकत असेल आणि आता तर ते फक्त फक्त आणि फक्त इकडे आता मनकवडे आहेत, त्यामुळे मनकवडेंना भेटल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही आहे. हे बघ, त्यांच्याशी बोलून त्यांच्याशी आपण आता म्हणजे काहीही झालं तरी त्यांचीच मदत घेऊया, असं म्हणत हे दोघं जण मनकवडेंकडे येतात आणि ओळखलं का यावं, ते म्हणतात साहेब तुम्हाला कसं ओळखणार नाहीये. त्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतायत की म्हणजे आम्हाला खरं तुमची एक मदत हवी होती. यावरती मनकवडे म्हणतात बोला ना, अहो तुम्हाला नाही मदत करणार तर मदत कुणाला करणार? म्हणजे कसं आहे ना, खरं सांगायचं तर आता काही वर्षापूर्वी तुम्हीच होता जे माझ्या बायकोला वाचवलं. माझी बायको मरणाच्या दारामध्ये होती तेव्हा तुम्ही शंकरशन डॉक्टरांचा नंबर दिला, त्यांना रिक्वेस्ट केलीत, माझ्या बायकोवरती उपचार केलेत, उपचार करून आता इकडे माझ्या बायकोचं जीव वाचवलात आणि आता मी तुमची मदत करणार नाही असं कसं होईल? असं होणारच नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी तुमची मदत करणार म्हणजे करणार, तुम्ही फक्त बोला की, असं म्हणत तो आता मदत मागतोय. यावरती आकाश सांगतोय, खरं सांगायचं तर आम्ही तुमची मदत केले म्हणून आम्ही काही फेवर मागायला आलेलो नाही आहोत. खरं तर आम्हाला एक महत्त्वाची माहिती हवी आहे आणि त्याचसाठी आम्ही इकडे आलोय. यावरती मनकवडे म्हणतात, बोला ना, तुम्ही काहीही बोला, मी मदत करायला तयार आहे. यावरती मग आता आकाश म्हणतो, त्या पाण्याच्या टाकीच्या इथे म्हणजे मला असं वाटतंय जे काही सापडलं त्याच्याबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का? यावरती आता इकडे मनकवडे थोडेसे गडबडतात आणि ते म्हणतात, एक मिनिट, तुमचा याच्याशी काय संबंध? त्यानंतर तेच स्वतः म्हणतात, अच्छा अच्छा, हा म्हणजे मी अपूर्वा मॅडमच्या तोंडून आता ऐकलेलं आहे की ती बॉडी रागिणी पटवर्धन यांची असू शकते, हा म्हणून तुमचा याच्याशी संबंध आहे. पण कसं आहे ना, मी माझ्या नोकरीशी एकदम प्रामाणिक आहे आणि त्याच्यातच अपूर्वा मॅडमना जर का कळलं ना की मी या सगळ्यामध्ये अशी माहिती लीक करतोय तर त्यांना ते बिलकुल आवडणार नाहीये आणि याच कारणास्तव माझ्या तत्वात सुद्धा हे काही बसत नाहीये, असं म्हणत तो बोलतोय खरा. पण त्यावरती भूमी सांगायला लागते, दादा कसं आहे ना, आपणच एकमेकांच्या मदतीला आलो नाही तर कोण येणार आहे? म्हणजे कसं आहे, या सगळ्यामुळे आमच्या न जीवन मरणाचा प्रश्न निर्माण होतोय आणि म्हणूनच आता इकडे म्हणजे मला असं वाटतंय की तुम्ही आमची मदत करावी. आता ती असं कळकळीची विनंती करते आणि त्यावेळेला तो सांगतो, ठीक आहे, तुम्ही माझ्यावरती जे काही उपकार केलेत त्यासाठी मी नक्कीच करू शकतो. मॅडम, मी तुम्हाला सांगू इच्छितो की, असं म्हणत तो आता पुढची गोष्ट काय घडले किंवा नक्की अपूर्वाची पुढची चाल काय आहे हे सांगण्याचा ज्या वेळेला प्रेक्षकांनो प्रयत्न करतोय किंवा ज्या वेळेला बोलण्यासाठी सुरुवात करतोय त्यावेळेला नेमकं आता तिकडे आलेली आहे अपूर्वा आणि अपूर्वा लांबून या दोघांना पाहते. लांबून पाहिल्यावर ती आकाशभूमी इकडे काय करतायत म्हणून ती पुढे आलेली आहे आणि तुम्ही दोघं जण इथे. यावरती आता इकडे अति सांगायला लागते, का त्या केसचं इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आलेला आहात का तुम्ही? यावरती भूमी म्हणते, नाही नाही, तसं काही नाहीये, आम्ही असं का करू, आम्हाला हे सगळं करण्याचा काय फरक पडतोय, आम्ही असं काहीही करायला आलेलो नाहीये. यावरती मग आता इकडे अनामिका म्हणजे अपूर्वा सांगायला लागते की काय मनकवडे, तुम्ही काय ह्यांना सांगणार होतात? मनकवडे म्हणतात, नाही मॅडम, असं काही आमचं बोलणं चालूच नव्हतं, ह्या जस्ट इन जनरल बोलण्यासाठी आल्या होत्या. यावरती मग आता अपूर्वा सांगायला लागते, नक्की ना की काही विचारासाठी आले त्या केस संदर्भात? यावरती मनकवडे म्हणतात, नाही नाही, तसं काही नाहीये. असं म्हटल्यावरती आकाश आणि भूमी हे दोघं जण आता तिकडे माहिती घेता घेता त्यांच्या हातातून ती माहिती सटकलेली आहे किंवा बोलता बोलता या सगळ्यामध्ये अपूर्वा आल्यामुळे आता मनकवडेंनी काही सांगण्यासाठी नकार दिलेला आहे किंवा ते बोलू शकले नाहीत. मग घरी आल्यावरती भूमी आणि आकाश दोघं जण बोलतायत आणि त्यावरती आकाश म्हणतोय, भूमी आपलं नशीबच हे आहे, म्हणजे तू बघितलंस का, ते बोलता बोलणारच होते, ते आपल्याला क्लिअर करणारच होते की हे सगळ्यामागे कोण आहे किंवा नक्की पुढची इन्व्हेस्टिगेशन काय आहे, पण ते काही बोलूच शकले नाही कारण अपूर्वा तिकडे आले. यावरती भूमी सांगायला लागते, हो आकाश, मला तुझं म्हणणं पटतंय. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता इकडे हे तिचं बोलणं मला पण पटत नाहीये. म्हणजे आता बघ ना, ती लगेचच तिकडे आली, आपल्या मागावरतीच असते. मला खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय. यावरती मग लगेचच आकाश आता सांगायला लागतो, अगं मनकवडेंचा फोन आलाय, मनकवडेंचा मेसेज आलाय, असं म्हणत ती तो मेसेज वाचायला लागते. तर त्या मेसेजमध्ये लिहिलेलं असतं की म्हणजे त्या DNA taste होणार आहे, म्हणजे रागिणी पटवर्धन यांचे ते आहेत की नाही याची DNA taste होणार आहे. DNA taste होणार आहे वरती आकाश आणि भूमीला कळतं की अथर्वचे एकटाच अथर्व तिचा मुलगा उरलाय, त्याचे सॅम्पल घेणं गरजेचं आहे. म्हणून आता अथर्वच्या रूममध्ये ज्या वेळेला आलेली आहे अपूर्वा ते सॅम्पल घ्यायला, तेव्हा भूमी आणि आकाश तिकडे आलेत आणि अपूर्वा काय करतेस असं म्हणत तिला रंगे हात पकडलेला आहे. अपूर्वा या सगळ्यामध्ये आता रंगे हात पकडली गेलेली आहे. अपूर्वाचा आणि रागिणीचा भूतकाळाशी काही जोडला गेलेला असणार आहे का? आणि पौर्णिमा कोणाला कॉल करते, कोण आहे तो बॉस, हे मात्र सगळ्या गोष्टींची उत्तरं येणाऱ्या काही भागातच मिळणार आहे.